नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते अध्यक्ष अजितदादा असतील आणि तटकरे साहेब यांच्या माध्यमातून जे आहे काही दिवसांपूर्वी जे आहे जिल्हावार बैठका झाल्या, त्यामध्ये जे आहे अनेक लोकांनी जे आहे प्रश्न विचारले होते की बा आपण युती करायची का स्वतंत्र लढायचं. तेव्हा स्पष्ट असं त्यांनी संकेत आम्हाला दिले आहेत की जिथे तुमची ताकद आहे आणि तुम्हाला वाटतं की तुम्ही स्वतः जे स्वबळावर निवडून येऊ शकतात तर तिकडे तुम्ही स्वतः लढू शकता. तुम्हाला वाटलं की नाही इकडे युती करण्याची आवश्यकता आहे तर तुम्ही युतीचा जो आहे प्रस्ताव समोरच्या पक्षाकडे तुम्ही देऊ शकता, असं स्पष्टपणे त्यांनी संकेत आम्हाला दिलेले आहे. आता तरी आमच्याकडे येवल्याला तशी काही परिस्थिती जाणवत नाहीये, परंतु मुलाखती अंती आणि सर्व ज्येष्ठ नेते जे आहेत त्यांच्याशी चर्चा करून पुढील जे आहे दिशा आम्ही ठरवू.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.